श्री गुरुदेव दत्त. कोणत्याही प्रकारची करणी असेल ती करणी लगेच ज्याने केली आहे त्याच्यावर उलटा करणी बाधेचा हा खूप सुंदर असा एक विषय आणलेला आहे. सामाजिक प्रश्न आहे. या व्हिडिओमध्ये मी कोणत्याही प्रकारची अंधश्रद्धा पसरवत नाहीये. जे कॉमन प्रश्न येतात त्याच्यावर हा व्हिडिओ आहे. बघा, ज्याला पटेल त्याने करा, कोणाला बळजबरी नाहीये, कोणाला जबरदस्ती नाहीये. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये खूप असा त्रास होतोय, यातना होतात, दुःख आहे, आजारपण आहे, संचार पद्धती घरामध्ये चालू आहे, तर निश्चितच तुम्ही दादाने सांगितलेला हा उपाय करायचा आहे. फक्त 21 दिवस करायचा आहे. बघा, 21 दिवसामध्ये तुमच्या घरावर जी केलेली करणी असेल, ज्याने केलेली असेल त्याच्यावर उलटेल. फक्त प्रामाणिकपणे हा व्हिडिओ सगळ्यांनी शेवटपर्यंत ऐकायचा आहे. जर तुम्ही हा व्हिडिओ ऐकताय तर निश्चितच तुमच्या घरातील जी पण बाधा असेल ती बाधा नष्ट होईल, घरातून निघून जाईल. तर आता उपाय काय करायचा आहे? मारुतीरायांचा हा उपाय तुम्ही करताय तर बघा, महारुद्र महाबली मारुतीराया तुमच्या हाकेला नक्कीच धावून येतील. तर आता तुम्हाला 21 दिवस सकाळी उठायचंय. 21 दिवस सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचंय आणि पाणी घेऊन तुम्हाला मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय आणि ते पाणी मारुतींच्या चरणाला तुम्हाला वाहायचंय. वाहिल्यानंतर तुम्ही मारुतीरायांना एक विनंती करायची, एक प्रार्थना करायची, हे मारुतीराया, आमच्या घरामध्ये अमकी अमकी बाधा आलेली आहे, ती बाधा तुम्ही नष्ट करा. फक्त एवढंच काम करायचंय. एवढं काम करून झाल्यानंतर तुम्ही घरी यायचंय. घरी आल्यानंतर दिवसभरामध्ये एक छोटंसं हनुमान चालिसाचं पुस्तक ठेवा. तुम्हाला ज्या ज्या वेळेस तुम्हाला टाइम भेटेल त्या त्यावेळेस तुम्हाला हनुमान चालिसा वाचायचा आहे. फक्त 5 मिनिटं लागतात. बघा, तुम्ही 5 मिनिटं फक्त काढताय ना वेळ, फक्त तुमच्या जीवनामधल्या अनेक अशा बाधा दूर होतील. पण दिवसातून तुम्हाला 7 वेळा हनुमान चालिसा टोटल वाचायचा आहे. त्याच्यानंतर 21 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दर शनिवारी एक काम करायचंय. कोणतं काम करायचंय तर एक दिवा तुम्ही घरामध्ये कणकीचा तयार करायचा आहे किंवा मंदिरामध्ये दिवा असतो त्या दिव्यामध्ये फक्त अर्धा वाटी तेल दर शनिवारी तुम्हाला मारुतीरायांना फक्त वाहून यायचंय आणि मारुतीरायांना विनंती करायची की घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू द्या. फक्त छोटासा उपाय आहे, सगळ्यांनी करून पहा. कुणाला पैसे द्यायची गरज नाहीये. अगदी तुम्हाला रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर दिसून येईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.